जय शिवराय अच्छा या शेतकरी मिळाव्याला मार्गदर्शन करण्यासाठी ज्यांचं मार्गदर्शन ऐकण्यासाठी आपण सगळेजण आतूर आहोत ते देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब महाराष्ट्रातल्या संघर्षाचं जे प्रतीक बनलेत म्हणजे ज्यांच्या गळ्यातला भगवा हा हवेत कधी लहरतो याच्याबी वाट बघत असतो संजय जी जी पवर, ते खासदार संजयजी राऊत साहेब राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंतरावजी पाटील साहेब आदरणीय खडसे साहेब महिलांच्या प्रदेशाध्यक्ष रोहिताई खडसे जितेंद्रजी आव्हाड सुनीलजी भुसार व्यासपीठावरील सगळेच मान्यवर वेळेची मर्यादा असल्यामुळे सगळ्यांचा नामोल्लेख टाळतो तेवढी मी दिलगिरी व्यक्त करतो खरंतर ही जी महासभा एकजुटीची हा जो लढा स्वाभिमानाचा आहे हा स्वाभिमानाचा लढा लड़ा का लढायचा याचा जर प्रत्येकानं विचार केला तर रोज पेपर मध्ये असेल टीव्ही मध्ये असेल रस्त्यावरच्या होर्डिंग मधून असेल जाहिरातींचा महापूर आलाय महापूर दिसतात जाहिरा ना जाहिराती म्हणजे पार खताच्या गोणी सोडल्या नाही का खताची दुकानं ना सोडली नाही आणि तेव्हा कळतंय की कुठ निवडणूक ही तक तक करते कधी येत्या काही दिवसांमध्ये लोकसभेच्या निवडणुकीच्या आचारसंहिता लागेल आणि या सगळ्या निर्णयांची घाई म्हणजे काल सुद्धा जयंत पाटील साहेब काहीतरी पंचेचाळीस निर्णय आजच्या कॅबिनेटमध्ये झाले हे पंचेचाळीस निर्णय होत असताना माझ्या सर्वसामान्य शेतकऱ्यासाठी काय आहे हा एक फार महत्वाचा प्रश्न आहे मगाशी बगरे सर बोलताना त्यांनी लोकसभा निवडणुकीच्या संदर्भात सुतो केलं गावित साहेबांनी बोलत असताना त्यांनी उमेदवाराकडून किंवा लोकप्रतिनिधीकडून काय अपेक्षा आहेत त्या संदर्भात सुतोवाच केलं पण नेमकी परिस्थिती काय आहे तुम्हाला तुमच्यापैकी अनेक गरीब शेतकऱ्यांकडे कर। माझ्या सर्वसामान्य शेतकऱ्याकडे आजकाल फोन असतो परवा आमच्याकडच्या एका शेतकऱ्याला विचारलं फोन कसा काय बाबा त्यांनी सांगितलं का ते सहा हजार रुपये येतात ना त्याचं ओटीपी फोनवर येतोय त्याच्यासाठी फोन घ्यावा लागतोय म्हटलं त्या ओ टी साठी फोन घेतला तर त्या फोनवर नेमकं येत आहे काय त्यांनी सांगितलं पहिली दोन दिवस मेसेज येतो तु। का तुम्हाला सहा हजार देतोय तुम्हाला सहा हजार देतोय तिसऱ्या दिवशी फोन येतोय सहा हजार मिळाले का दोन हजाराचा हप्ता मिळाला का बरोबर माझ्या भावानो हा फक्त वरवरचा मुलाम आहे याचा वर्ख जर खरवडून काढला तर विचार करा तीन डिसेंबरला कांद्याची निर्यात बंदी झाली तीन डिसेंबरला जेव्हा कांद्याची निर्यात बंदी झाली दोन हजार तेवीस साली कांद्याचा भाव काय चालला होता बेचाळीस रुपयाने जात होता चार हजार दोनशे चालला होता चार हजार रुपये रेट होता म्हणजे बेचाळीस रुपये किलो होता चाळीस रुपये किलो दर चालला होता त्यानंतर तीन डिसेंबरला निर्यातबंदी झाल्यानंतर जवळपास पंचेचाळीस दिवस ही निर्यात बंदी राहिली महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याचं नुकसान झालं ते दोन हजार कोटी रुपयांचं नुकसान झालं जिथं महाराष्ट्राच्या शेतकऱ्याचं दोन हजार कोटीच नुकसान झालं तिथं दोन हजार रुपयाचं कौतुक आम्ही किती वेळा फोनवर ऐकायचं याचा प्रत्येकाने विचार केला पाहिजे विचार करा जो चाळीस रुपयाचा धा दर होता आता कांद्याला भाव किती मिळतोय हा अठराशे चाला दोन हजार मिळतो समजा म्हणजे किलो माग नुकसान किती वीस रुपयाचं झालं बरोबर एकरात कांदा किती पिकतो बारा टन पिकतो बारा टन बघा दोन टन दोन एकरचं जर, जर, जर माझं स्वावर असेल दोन मध्ये माझा चोवीस टन कांदा जर कांद्या माग वीस रुपयाचं नुकसान तर तुमच्या प्रत्येकाचं केंद्र सरकारच्या निर्णयामुळे झालेलं नुकसान आहे चार लाख ऐशी हजार रुपयाच आणि चार लाख ऐशी हजाराचं नुकसान केल्यानंतर जर कुणी कौतुक सांगत असेल की सहा हजार रुपये परत देतोय सहा हजार रुपये देतोय तर याला आवळा देऊन कोहळा काढणं म्हणतात हे लक्षात ठेवा बरं सहा हजार रुपये देतात कुठून देतात लाखभराची खतं तर घालतो का नाही वावरात जर लाखभराची खतं घालत असलो खतावर जीएसटी किती अठरा टक्के जीएसटी आहे का नाही म्हणजे लाखाची खतं घालायची तर तुमच्या खिशातून सरकार काढून किती घेतय अठरा हजार आणि परत किती देते? म्हणून भावांनो मगाशी आव्हाड साहेब म्हणाले त्या पद्धतीनं ही निवडणूक केवळ कुठल्या उमेदवाराची नाही कुठल्या पक्षाची नाही ही निवडणूक तुमच्या माझ्या अस्तित्वाची ही निवडणूक तुमच्या माझ्या स्वाभिमानाची आहे विशेषतः निफाड मध्ये उभं राहून बोलत असताना खर तर द्राक्ष बागायतदारांचा फार मोठा हा संपूर्ण परिसर दहा वर्षांपूर्वी जेव्हा हे सरकार सत्तेत आलं तेव्हा सांगितलं होतं शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट होणार मला एक द्राक्ष उत्पादक शेतकरी आज दाखवा ज्याच्या डोक्यावर कर्जाचा बोजा नाही कारण दहा वर्षापूर्वी अडीच लाख रुपये एकरी जो खर्च येत होता तो खर्च आता साडेतीन लाखावर गेलाय गेलाय का नाही आणि जेव्हा एक्सपोर्टच्या द्राक्षाला सरासरी ऐंशी नव्वद रुपये भाव मिळत होता तो भाव आता पासष्ट सत्तर रुपयावर आलाय का नाही कुठं गेलं किसानचं उत्पन्न दुप्पट होणं हे सगळे प्रश्न आपल्याला विचारायचे आणि हे प्रश्न आपण जेव्हा विचारतो तेव्हा विशेषतः या नाशिकच्या भूमीमध्ये निफाडच्या भूमीमध्ये जवळच रामशेतचा किल्ला आहे आज मी ज्या सुरुवातीला निर्णयांच पंचेचाळीस निर्णय घेतले गेले यामध्ये महाराष्ट्र सरकारने आज एक निर्णय घेतला आणि तो निर्णय ऐकल्यानंतर एक एका डोळ्यात आसू आणि एका डोळ्यात हसू अशी परिस्थिती निर्माण झाली टाकली आज वेल्हे तालुक्याचं नामकरण राजगड तालुका करण्यात आलं नक्कीच अभिमान आहे प्रत्येक शिवभक्ताला हा अभिमान वाटेल अशीच गोष्ट आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या पहिल्या राजधानीचं नाव या तालुक्याला दिलं तसे पुरावे होते आणि आमच्या नेत्या खासदार सुप्रियाताई सुळे यांनी याचा सातत्यानं पाठपुरावा केला होता परंतु जे सरकार छत्रपती शिवाजी महाराजांच्या पहिल्या राजधानीच्या नावानं नामकरण करत ते सरकार छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श पाळत का ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे कारण शेतकऱ्याच्या भाजीच्या देठाला हात लागू देऊ नका ही जी छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण होती या शिकवणीनुसार आत्ताच्या एक फुल दोन डाउट फुलच्या सरकारनं एकदाही आमच्या कांदा उत्पादक शेतकऱ्याचा प्रश्न मांडला नाही मगाशी जे पी बोलत होते गावित साहेब बोलत असताना गावित साहेबांनी जी अपेक्षा व्यक्त केली ही कांद्याचा प्रश्न असेल हा शेतमालाच्या बाजारभावाचा प्रश्न असेल देशाच्या लोकसभेमध्ये महाराष्ट्रातल्या अठ्ठेचाळीस खासदार निवडून जातात आणि या अठ्ठेचाळीस पैकी एकोणचाळीस खासदार हे महायुतीचे एकोणचाळीस खासदार या एकोणचाळीस खासदारांपैकी एक खासदार दाखवा ज्याने कांद्याची जेव्हा निर्यात बंदी झाली तेव्हा संसदेमध्ये गर्जना केली या एकोणचाळीस पैकी एक खासदार दाखवा ज्याने महाराष्ट्रातले उद्योगधंदे पळून नेले जात होते तेव्हा तोंड उघडलं आणि म्हणून आता प्रश्न विचारण्याची वेळ आली आहे की संसदेमध्ये दिल्लीतून गुबुगुबू वाजल्यानंतर माना डोलवणारे नंदी बैल पाठवायचे कि महाराष्ट्राच्या हितासाठी गरजणारे वाघ पाठवायचे हे आता तुम्ही ठरवायचं मगाशी आवड साहेबांनी एक उल्लेख केला विशेषतः महाराष्ट्रामध्ये आणि या नाशिकच्या भूमीमध्ये उभं राहून बोलत असताना जवळच किल्ले रामशेज आहे साहेब गेले काही वर्ष महाराष्ट्र बघतोय की जुन्या काळी पाटील साहेब जेव्हा वतन खालसा होणार असेल तेव्हा भले भले सरदार भले भले शेर हे मिट्टी के ढेर व्हायचे आठवतंय या शहाचं आक्रमण आलं त्या आदिलशहाचं आक्रमण आलं मुघल शहाचं आक्रमण आलं वतन जाऊ नये म्हणून बाजू बदलली जायची आणि याच नाशिकच्या भूमीमध्ये किल्ले रामशेज उभा आहे जवळपास चाळीस मिनिटाच्याच अंतरावर आहे ज्या किल्ले रामशेष ला घेण्यासाठी जेव्हा औरंगजेबाचा सरदार आला तेव्हा त्यांनी ते सांगितलं हे सकाळी जातो दुपारी किल्ल्यावर तोफांची आतिषबाजी करतो आणि संध्याकाळी तुमच्या तंबूत येऊन सोबत आपण खाना घेऊ त्या किल्ल्यावरच्या किल्लेदाराचं किल्ले नाव सुद्धा आज कोणी सांगू शकत नाही पण हा सर्वसामान्य किल्लेदार या मातीतला होता ज्या किल्लेदारानं तब्बल साडेसहा वर्ष रामशेज लढवला साडेसहा वर्ष औरंगजेबाच्या बलाढ्य सैन्यासमोर लढवला ही प्रेरणा या मातीतली आहे त्यामुळे वतनदार वतन खालचा होण्याच्या भीतीनं कुठेही गेले असतील तरी सर्वसामान्य मावळ्याची चिकाटी या मातीत आहे आणि ही चिकाटी आपल्याला येणाऱ्या काळात दाखवायची कारण गेल्या काही वर्षात महाराष्ट्राने बघितलं दोन सिंह होते हे सिंह जेव्हा जंगलात राहत होते ना तेव्हा ते डरकाळ्या फोडत होते हे सिंह जेव्हा जंगलात राहायचे तेव्हा त्या डरकाळ्या फोडायचे बर जंगल आपलं सिंह आपलाच तेव्हा डरकाळी फोडली का सगळे ऐकायचे एक दिवस सिंहाला काय झालं कळलं नाही आता काय झालं तुम्हाला कदाचित माहीत असेल पण सिंहांनी ठरवलं आता जंगल बाद झालं आता सरकशीत जाऊ म्हणून दो, दोन कुठली सर्कस म्हटले मी काहीच बोललो नाही हे बोलतायत दोन सिंह जंगलाला खांताळले म्हणून सर्कशीत गेले त्यांना विचारलं सर्कस कुठली कुठली त्या सर्कशीत दोन सिंह गेले ते म्हणतायत इडी नावाची काहीतरी सरकस आहे या सरकशी दोन सिंह गेले पण सवयीप्रमाणे सारखीच डरकाळी फोडायला लागले गेल्या काही दिवसात तुम्ही वर्तमानपत्रात वाचत असाल एका गुजराती रिंगमास्टरने हंटर वाजवला त्या सरशी पहिली डरकाळी फोडणारा म्हटला अठरा नको तेरा दिल्या तरी बास दुसरा म्हटला महाराष्ट्राच्या स्वाभिमानाला हेच खटकत जेव्हा स्वगृही असताना देणारा जो होता तो जेव्हा दिल्लीच्या दारात जाऊन मागणारा होतो तेव्हा महाराष्ट्राच्या स्वाभिमानाला कुठंतरी ठेच लागते आणि त्यामुळे मगाशी आव्हाड साहेब जे कोणी बाजूला बसून चला म्हणत होते गाडीत बसणाऱ्यांना आता सीट मिळणार आहे का नाही हेच पुढं कळणार नाही आणि त्यामुळे या पुढच्या काळात मतदान करत असताना माझी फक्त एवढीच कळकळीची विनंती आहे की आतापर्यंत तुम्ही आणि आम्ही मतदान म्हणत होतो विशेषतः या मातीत उभं राहत असताना भले भले राजकीय शेर ढेर होत असताना एक उदाहरण देश पातळीवर असं आहे जे झारखंडच्या मुख्यमंत्र्यांचं हेमंत सोरेन यांचं उदाहरण आहे झारखंड मुक्ती मोर्चाचं एक उत्तम उदाहरण आहे की एका जुजबी केसवरून एका राज्याच्या मुख्यमंत्र्यांना अटक केली जाते आणि मोठा सत्ताधारी पक्ष वलगना करतो की यू आता झारखंड आम्ही घेऊ पण मी धन्यवाद देईन माझ्या झारखंडच्या आदिवासी बांधवांचे कारण बिरसा मुंडा राघोजी बांगरे तंट्या भील यांचा जो आदर्श होता ताठ मानेनं लढण्याचा आदर्श होता तो शरण जाण्याचा आदर्श नव्हता तो झारखंडमध्ये जा, माझ्या सगळ्या आदिवासी बांधवांनी हा आदर्श दाखवून दिला आणि म्हणूनच सांगतो आतापर्यंत तुम्ही आणि मी ऐकत होतो मतदान आपल्याकडे संस्कृती आहे दान, दान दिलं का विसरून जायचं बरोबर माझ्या भावानं तुम्ही नेहमी दान दिल्यानंतर विसरून जात होतो त्यामुळे ज्यांना मतदान दिलं होतं ज्यांना मतदान केलं होतं त्यांनी तुम्हाला गृहित धरायला सुरुवात केली ज्या माणसाकडं बघून तुम्ही मतदान केलं होतं ज्या माणसाकडं बघून तुम्ही निवडून दिलं होतं त्यांची साथ सोडून माणसं सा दुसरीकडं जायला लागली त्यामुळे यावेळी मतदान फक्त नाही तर हा जसा अधिकार आहे तशीच ती जबाबदारी हे लक्षात ठेवा ही जबाबदारी लोकशाही टिकवण्याची ही जबाबदारी संविधान टिकवण्याची आहे आणि म्हणून फक्त एवढच सांगतो मतदान केंद्रावर गेल्यापासून आतमध्ये जाऊन मत देऊन बाहेर यायला फक्त पाच मिनिटं लागतात बरोबर बटन दाबायला तर पाचच सेकंद लागतात बरोबर फक्त पाच मिनटं लागणार आहेत मतदान केंद्रापासून जाऊन आतमध्ये जाऊन मत, मत त्याखून परत यायला पण या पाच मिनिटात एकदा फक्त स्वतःला विचारा की माझ्या कांद्याच्या भावाचा मातीमोल करण्याचं पाप कोणी केलं माझ्या सर्वसामान्य शेतकऱ्याच्या ताटात माती कालवण्याचं पाप कोणी केलं माझ्या दुधाचे दर पाडण्याचं पाप कोणी केलं माझ्या सर्वसामान्य तरुणाच्या नशिबातली नोकरी हिसकावून घेण्याचं पाप कोणी केलं माझ्या देशाला धर्मात आणि जातीत वाटण्याचं पाप कोणी केलं या सगळ्या प्रश्नांची उत्तरं विचारण्याचा तुमच्या हातातला वेळ पाच मिनिट <coughs> आणि या पाच मिनिटात तुम्हाला जाब विचारायचा आहे या प्रत्येक गोष्टीचा आणि तो जर जाब विचारला तो योग्य पद्धतीने विचारला तर एवढीच अपेक्षा करतो शेवटचं वाक्य फक्त लक्षात ठेवा माझ्या भावांनो माझ्या देशासाठी तुमच्या कच्च्या बच्चांच्या भविष्यासाठी या देशाच्या स्वाभिमानासाठी आता बळकट हातांनी स्वाभिमानाची मशाल पेटवून विजयाची तुतारी फुंकायला विसरू नका एवढंच तुम्हाला कळकळीचं सांगणं देतो आणि आपली रजा घेतो धन्यवाद जय शिवराय